काय बेबी, नाश्ता चालू आहे? Good morning.
Good morning.
बेबीचा नाश्ता चालू आहे.
कालचा एपिसोड आपण रेकॉर्ड नाही करणार ना माझं इथं?
नाही, काय काय. अरे, इथं कोण आहे? काय ग?
तुम्ही सांगा तरी काय झालं ते.
<laughs> असू दे आता, काय आता.
एक एपिसोडच होतो ना तो, तो वेगळीच सिरीज झाली असती त्याच्यावर.
हम्म, चढ आता. आईचा नाश्ता आलाय, डोसा. डोसा आणि काय चना मसाला होता आणि एक समोसा खाल्ला ना, समोसा पण आवडला, समोसा पण आवडला आईला.
एक समोसा, चहा.
गाडी थांबली आहे. स्टेशनचं नाव आहे मिरजन. हाय किमो. गाडी थंडी लागते ना भरपूर, म्हणून तुला घेऊन आलो उन्हात. हाय, ट्रेन किती वेळ लेट आहे? दहा तास लेट आहे ट्रेन. कारण का रात्रीच कुठे आपण थांबलो होते? kochiला मी चढलो तिथंच <laughs> तिथंच ट्रेन थांबली होती सहा तास.
थांबलो.
आणि बेसिक्स डबा होता, तिथं एअर कंडिशन चालू चालू होत नव्हती, एअर कंडिशनिंग, त्याच्यामुळे त्याने डबा चेंज करा म्हणून सगळे पॅसेंजर्स बाहेर थांबले होते स्टेशनला येऊन. त्यात सहा तास गेले डबा चेंज करून, मग पुन्हा ट्रेन पुढे निघण्यात. बघूया.
तेवढे तेवढ्या वेळी आम्ही झोपलेलो होतो, काही माहिती नाही. मस्त आहे की झोप.
मस्त. रात्री पण गरम होतं. तुला काय, तू झोपली, गरम होत होतं रात्री.
हो.
नंतर ए सी बंद केला ना त्यांनी, ट्रेन थांबली होती ना जागेवरती, त्याच्यामुळे हां त्यामुळे ए सी बंद होता, ते आपल्याकडे पण गरम व्हावं लागलं.
अरे हा, होय होय.
नंतर दोन तीन तास जरा व्यवस्थित गरम झालं आम्हाला रात्री. नंतर मग ट्रेन चालू झाली. पहिले तीन तास काय कोल्डच होतं, कारण ए सी आधी ऑन केलेला होता ना, थंड होता तीन तास. तीन तास मात्र गरम झालं. बघूया आता. चला बाय कर,
बाय.
बाय. आत्ताच मडगाव येऊन गेलेला आहे. हो, मडगावमध्ये आईस्क्रीम घेतलेला आहे. जरी आईस्क्रीम खाते आहे. अरे वा. मम्मा काय खाते?
कशी ऍक्टिंग करते
Patties, veg patties.
आधीची चहा पिऊन झालेली आहे आणि किमू आईस्क्रीम आईस्क्रीम कालपासून मागे नुसती आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे. फायनली आईस्क्रीम किमूला मिळाले. काय ग, दीदीची आठवण काढली आणि दीदीचा फोन आलेला आहे जस्ट. हॅलो, मडगाववर निघालोय जस्ट. हे बघ, होय होय, साडेसात आठ वाजता असं वाटतंय, साडेसात आठ. होय होय, फोन करतो, सावंतवाडी आले की फोन करतो. हं, चल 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 मग. आल्यात बघूया, बघूया करून दाखव. ए, गौरीला मिशी आल्यात आईस्क्रीम खाऊन, आईस्क्रीम खाऊन मिशी आल्यात तुला. <laughs> मारतेस कशाला मला? हा, मी खरं ते बोललो. होय. <laughs> सामान आणून ठेवलेलं आहे. Kankavali स्टेशन आता येईल.
पण कणकवलीकडे फक्त दोन मिनिटं कशाला थांबते?
हेल्पर दोन आहेत मतीला, कोचचे हेल्पर.
जाऊन जाऊया गाडीवर.
चला, सामान आलेलं आहे.
मंदार गाडी घेऊन येईल आणि मग उरलेलं सामान आणि किमियाला घेऊन जाणार. मी तिकडून येईल, मी आर्याला घेऊन जाईल. या दोघींना सांगूया सामान आणून. माझ्या गाडीत सगळं सामान जाणार नाही. तुमचं जेवणाचं कळत नव्हतं माका, फोन लागत नव्हतं तुझं.
हम्म. काकीने करून ठेवलं आहे दुपारी, फक्त भात लावायचा आहे.
होय ना? तर एक लागतेच. आम्ही आलो त्या दिवशी पण ते बटाट्याची भाजी का असे ना करून ठेवलेली होती.
करून होते करून ठेवलेलं मग ते एक बरं पडतं ना, आपलं काहीतरी होते, एक टेन्शन कमी होतं.
हं. आल्या आल्या ते जमत नाही सगळं.
होय.
चला.
आणि इतकं गरमी, इतकी गरमी मंदार, काय म्हणजे विचारच करू शकत नाही एवढी ती गरमी त्या ह्याच्यावर दुपारच्या भर दुपारी आणि डायरेक्ट एसी डब्यात चढला ना.
हो, गरमी भयंकर. हो तर हो. आलेली आहे Kankavali.
माझं गाव माझं घर, इथे मनाचं होतं माहेर. चाकोरीतून परतताना कणकवलीचाच मग वाट सरतो.
पुन्हा आम्ही सामान निघाल निघालोय. गौरी दीदी थांबली ना, सामान वाट बघते. अरे दीदी आणि किमी आली ती बरोबर. आणि आम्ही आता पुन्हा निघालोय उरलेले सामान आणण्यासाठी.
माझं कोकण, माझं गाव, माझं हसत खेळत अंगण, जिथंच मनाचं शांत धरत, तीच आहे माझ्या हृदयाची नगरी.
कशाला असतेस? ही बघ दीदी, ती बघ दीदी. अरे दीदी आणि किमोनी दीदी बघ. घेतलं गौरी सगळं उरलेलं सामान घेतलं, दीदीला घेतलं तुझ्या. चला आता.
मला विसरशील गौरी.
हम्म, चला आता जाऊया.
बसतो. माझं गाव, माझं घर, इथे मनाचं होतं माहेर.